सोय केली काय? कॉफी का काय?
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या व्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. आज आपण नाशिकला चाललो आहे. सिटी सेंटर मॉलजवळ आपली एक रनिंग होणार आहे. सहज अशी डिकॅथलॉनने आयोजित केली हेल्थसाठी. तर चला.
मित्रांनो, आपलं असंच आहे, जिथं आपल्याला भेटतं तिथं ऑफर जोडून घ्यायची. आता डबल टी शर्ट घेतलंय. अशी वाट बघतोय मित्रांनो की उजेड कधी पडल. आपली गाडीची लाईट फक्त पुढे 2-4 फुटावरतीच दिसती, तरी आपण सावकाश चाललोय. उजेड पडायची वाट बघतोय आपली. उजेड पडलच लवकर, आपल्याला काही घाई नाहीये. आपली रनिंग उगली तरी चालेल, आपल्याला सेफली जायचंय.
गाडी मी वाडीवर फाट्यावर लावली आणि मी आता बसमध्ये.
भाऊ, मी इथं पोहोचलोय आणि रनर सर्व वॉर्म करून रेडी झाले. तर मी आता इकडं आलोय वॉशरूमकडे. मला टी शर्ट दिलंय ट्राय करायला, तर जे परफेक्ट वाटतंय ते हे करू. आता आपल्याला खूप उशीर झालाय, तर चला भेटूया आपण हळूहळू बनवत राहू व्लॉग. तर आपल्याला हे टी शर्ट परफेक्ट बसले, तर आता आपण लगेच रनिंग करायला जाणार आहोत. प्रॅक्टिस तर नाही आपली, पण मग नॉर्मल नॉर्मल पूर्ण करायचं. आयुष्यात मी ना कुठंतरी जिंकण्यासाठी रनिंग करायचो, पण आता आहे ना एक एन्जॉय म्हणून रनिंग करतोय. तर चला, आपली रनिंग सुरू झाली.
रनिंगची तर माझी काही प्रॅक्टिस नव्हती, पण मग चला म्हटलं येऊ एन्जॉय करू.
कुठला आहे भाऊ तू? Jail road. मित्रांनो, मला 5 किलोमीटर पळायचं होतं, पण मग थोडा उशीर झाल्यामुळे ना गडबड झाली. आता मी 3 किलोमीटर वाले मागं टाकले, पण आता 5 किलोमीटर वाल्यांना ओव्हरटेक करतो. हा, नेमकं ॲड्रेस माहीत नाही आपल्याला.
पण मला काही रावलीच नाही. 3 किलोमीटरचे सोडून मी 5 किलोमीटरचे ओव्हरटेक करायचं ठरवलं होतं.
गुड काका, हे बघा, वय झालंय तरी पण मग फिटनेससाठी पळते. चला या सावकाश. किती अंतर बाकी तरी? 3 बाकी. अरे यार, माझा दम इथंच पुरा झालाय. गुड गुड, चल चल. चल दादा, चला दीदी.
मग हळूहळू मी 5 किलोमीटरवाले बरेचसे असे ओव्हरटेक केले.
Come on, come on, come on, come on. चल चल.
उत्साह वाढवता वाढवता माझी जिरली होती.
कंप्लीट कर पाय हळूहळू. किती दूर अंतर आहे अजून? अंतर किती आहे?
आता जवळच आहे ना.
जवळ आहे का? ये सावकाश. मित्रांनो, काहींचा मी उत्साह वाढवायचो.
भावांनो, बिलकुल फ्री हेल्थसाठी पळायचं होतं आणि टी शर्ट वगैरे पण डिकॅथलॉनवाले देत आहे, हायड्रेशन पावडर वगैरे सर्व देत आहे. तर तुम्ही पण कधी आले तर या इव्हेंटमध्ये नक्की सहभागी व्हा, खूप मजा येईल, एन्जॉय होईल. आता मला वाटलं मी पोहोचलोय, आता कंप्लीट झालं रनिंग.
सर स्टॉप या आहे. प्रॉब्लेम असा झाला, मला वाटलं अंतर संपलंय, हे दोन 1-1.5 किलोमीटर बाकी आहे. हा का नियोजन बिघडून राहिलं.
रनिंगची काही सवय नव्हती एवढी, आता प्रॅक्टिस पण बंद होती माझी. पण मग 5 किलोमीटर कंप्लीट करायचंच होतं नाही का. तर त्याचं मला नीटनेटकं अंतर पण माहीत नव्हतं किंवा ते लोकेशन पण माझ्या ओळखीचं नव्हतं, पण मग तरी मी अंदाजे बऱ्यापैकी चांगला पळालो.
दीदी, या रनर कुठून फिरले? फिरले कुठून? इथून. Thank you. Cheating नाही करायची आयुष्यात, पुढे जायचं असं तर चिटिंग नाही करायची मित्रांनो. आपल्याला कोण लोक नाही बघत, कोण नाही बघत, मग वरच्याला सगळं माहीत राहतं मित्रांनो. भले शेवटला जाईल पण कंप्लीट करेल, हेच ध्येय डोक्यात ठेवायचं आणि आपल्या स्वप्नाच्या मागे पळायचं. मी जसं पळतोय तसं. हा ये ये भाऊ, काय विषय नाही. कंप्लीट झालं ना?
Finish finish finish.
Finally finish झालं मित्रांनो. आधी नियोजन बिघडलं होतं, नेमकं 5 किलोमीटर कुठं कंप्लीट होणार आहे काय काहीच माहीत नव्हतं, पण मग ॲडजस्ट करून थोडं मागं पडलो होतो, पण मग कंप्लीट केलं आहे रनिंग. तिथं काही सोय केली काय? कॉफी का काय? एनर्जी ड्रिंक पिते. हां, हायड्रेशन.
जेडीचं 5 किलोमीटर या शूजवरती मारलं होतं.
नाही माहिती, सायकलिंगचं नाही माहिती.
हे पण फ्री होतं तर 2-4 ग्लास मारूनच घेतले.
पहला शटल रन नॉर्मल, वहां से स्टार्ट करेंगे, इधर आएंगे, वापस जाएंगे, इधर जाएंगे, वापस आएंगे, नहीं इधर जाएंगे जब, तब आपको पुशअप लगाने हैं 6, ठीक है। वो 6 पुशअप के बाद वापस मेरे पास, जब हम तीसरे पे जाएंगे वहां पे बर्पीस, बर्पीस समझे ना, सपाटे के लो, ठीक है। ये आ गया, ठीक है। ये 5 6 5, लास्ट में अपने आप हुला हुप घूमे ना घूमे उसका वो करके वापस, वापस चलो। पुशअप, 1 2 3 4 5, चलो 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 सर चलो।
काय
चलो पुशअप 6 6 पुशअप, 1 2 3 4 5।
क्या बात।
शाबाश, बहुत बढ़िया तरीके।
4, 5, बस बस ज़्यादा।
अभी क्या है?
वो, हाँ, 5 बार इधर, 1 2 3 हुआ, 4 5, चल कोई नहीं, नहीं होगा तो कर कर कर, अरे इधर कर कर कर।
खूप एन्जॉय केलाय मित्रांनो, खूप मजा आली.
कईयों को तो मैं पहले भी मिला हूँ। नासिक एनर्जी हमेशा मेरे को मोटिवेट करती है, है ना। मैं कहता हूँ कि मेरे साइड वाले लोग भी ज़्यादा ज़रूर है, लेकिन नासिक में स्पोर्ट्स कल्चर बहुत अच्छा है। रनर्स हैं, साइकिलिस्ट हैं, सब लोग हैं। Thank you for joining, will meet again on Sunday. इस बार सैटरडे इसलिए क्योंकि मंथ एंड था, मुझे एक रेस करना था, ठीक है। संडे नई एक्टिविटी, नया मोटिवेशन और नया टाइमिंग के साथ आप लोगों का चाहिए मेरे को। Okay, next time again there is a T shirt distribution, third day, last day. आप जिन आपके पास हैं आप अपने लेके आए, आपके साथ जो हैं उनको साथ में बुलाएं तो मैं उनको दे पाऊंगा, ठीक है। Thank you so much, thank you so much guys, thank you, धन्यवाद। और Ajay, thank you so much भाई, thank you.
बहुत बढ़िया बढ़िया, okay Okay, thank you.
Swatantryaveer Savarkar marathon. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. यामध्ये 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरचं भव्य मॅरेथॉन होणार आहे. तुम्ही नक्की पार्टिसिपेट व्हा.
मित्रांनो, आपलं असंच आहे, जिथं आपल्याला भेटतं तिथं ऑफर जोडून घ्यायची. आता डबल टी शर्ट घेतलंय, येईल घरी कामं व्यायाम वगैरे करायला, काही विषय नाही, नाहीतर मग सोबत घेऊन जाईल.
तर आपला सफर विथ फौजी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर thank you so much. भेटूया नेक्स्ट लोकेशनवरती.